नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातील पहिल्या क्लास वन अधिकारी प्रियंका म्हसकर यांचा केला समस्त टिटवाळाकरांनी सन्मान. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शाळेत प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत असलेले अनंत म्हसकर सर यांची कन्या कु प्रियंका अश्विनी अनंता म्हसकर हिची नुकत्याच लागलेल्या राज्यसेवा परीक्षेच्या अंतिम निकालात वर्ग एक अधिकारी म्हणून निवड झाली आहे. हा संपूर्ण टिटवाळाकरांसाठी अभिमानाचा क्षण आहे. प्रियंकाच्या यशाने टिटवाळकरांच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवला गेलाय. प्रियंकाच्या या यशाचे कौतुक करण्यासाठी तिची संपूर्ण टिटवाळा शहरात चार चाकीतून डीजे लेझिमच्या तालात मिरवणूक काढून कौतुक सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी बहुसंख्य टिटवाळाकरांनी उपस्थिती दर्शवीत तिचे कौतुक केलंय. प्रियंकाचं शिक्षण पहिली ते चौथी पर्यंत टिटवाळ्यातीलच राष्ट्रीय विद्यालयामध्ये झालं. त्यापुढील पाचवी ते दहावी पर्यंतचे शिक्षण गणेश विद्यालय टिटवाळा येथे झालं असून अकरावी व बारावीची बांदोडकर कॉलेज येथून पूर्ण झालंय. बारावी सायन्सला चांगले गुण मिळवल्याने तिचा एम बी बी एसला नंबर लागूनही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा हे मनात पक्क असल्याने त्याला पूरक असं क्षेत्र निवडलं आणि शासकीय विधी महाविद्यालयातून कायद्याचं शिक्षण पूर्ण केलं. त्यातच कोरोना काळाचा प्रभावी उपयोग करत एम पी एस सीचा अभ्यासावर पकड मजबूत केली. अभ्यासात असणारी हुशारी, चिकाटी, सातत्य आणि जिज्ञासा हे गुण लहानपणापासूनच प्रियंकामध्ये लहानपणापासूनच असल्याने अवघ्या तेवीसव्या वर्षी तिला हे यश मिळवता आलंय. तिच्या या प्रवासात शालेय जीवनात राष्ट्रीय विद्यालयाच्या हातणकर मॅडम, गणेश विद्यालयाचे Warghade sir, Tare sir, Bugade madam, Ghawat sir, Shelke sir, Gholap sir, Mane madam व कुऱ्हाडे सर यांचे मार्गदर्शन लाभले. तर पुढे एम पी एस सी स्पर्धा परीक्षेच्या संपूर्ण प्रवासात प्रमुख मार्गदर्शक म्हणून टिटवाळ्याचे रहिवासी व मुंबई उच्च न्यायालयात वकील म्हणून कार्यरत असणारे ॲडव्होकेट सागर वाकळे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. अभ्यासाचे संदर्भ साहित्य ते पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा ते मुलाखत असा संपूर्ण प्रवास कोणताही क्लास न लावता टिटवाळ्यात राहून केवळ सागर वाकळे सरांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. तिच्या सत्कार सोहळ्याला निमित्ताने यशस्वी झा झाल्यावर गुरूंचा चरण स्पर्श करण्यास ती अजिबात विसरली नाही. या भव्य नागरी सत्कार सोहळ्याची सुरुवात निमकर नाका येथून भव्य विजयी रॅली काढून झाली आहे. पुढे वाजपेयी चौक, टिटवाळा स्टेशन, विवेकानंद चौक ते गणपती मंदिर व नंतर माजी नगरसेवक संतोष तरे निवासस्थान व अशोका बँक्वेट हॉल येथे रॅली संपल्यानंतर हा भव्य सोहळा पार पडलाय.
माजी नगरसेवक संतोष तरे यांच्या निवासस्थानी देखील प्रियंकाचे औक्षण करण्यात आले. या सत्कार सोहळ्यात टिटवाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज गिरी व सागर वाकळे सरांचे आणखी एक शिष्य पोलीस उपनिरीक्षक जयवंत वारा यांनी शुभेच्छा व्यक्त करीत मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित अनेक मान्यवरांनी शब्दसुमनांनी व पुष्पगुच्छ देऊन प्रियंकाला शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंकज शेळके सर यांनी केलंय. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक संतोष अप्पा तरे, कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज गिरी, कल्याण डोंबिवली महापालिकेचे अप्रभाग सहाय्यक आयुक्त जयवंत चौधरी, माजी नगरसेवक सुरेश तात्या भोईर, महेश एगडे, राजेश एगडे, मिलिंद सावंत, प्रमोद नांदगावकर, जयवंत बांगर, वैभव खिस्मतराव, रोहित खिस्मतराव, किरण गुजरे, अनिल फड, आनंद जाधव, संदीप नाईक, संदेश लोणे, नितीन सिंग, चंद्रकांत धापटे सर, संतोष शिंगोळे, नाना पवार, हेमंत गायकवाड, आनंद भोईर, महेंद्र हाडवळे, प्रणिता दलाल, पत्रकार राजीव टपाल, संभाजी मोरे इत्यादींसह शैक्षणिक क्षेत्रातील विविध मान्यवर, कल्याण डोंबिवली परिसरातील शिक्षक, विविध आदिवासी संघटना व सहकारी गृहनिर्माण सोसायटीचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Titwala news, Titwala.
यांच्यामुळे आज हा सुंदर सोहळा पार पडला आणि इथे उपस्थित प्रत्येक अ, माझे हितचिंतक, माझे मित्रमैत्रिणी, सर्व शिक्षक वृंद आणि टिटवाळ्यातले प्रतिष्ठित व्यक्ती अ, यांचे मी आभार मानते. आजच्या या धावपळीच्या युगामध्ये अ, वेळेला खूप महत्व आहे. म्हणजे माणूस पाच मिनिटं सुद्धा इकडे तिकडे वेळ घालवत नाही, पण आज मी बघते बऱ्याच वेळापासून स- सर्व लोक इथे माझं माझं मनोगत माझ्यासाठी जे व्यक्त करतात ते ऐकण्यासाठी इथे शांतपणे बसले. इथे बरीच लहान मुलं आहेत, ती पण शांतपणे ते शब्द ऐकून घेतात आणि मला खूप छान वाटलं की आज अ, प्रमुख पाहुणे म्हणून अ, मला बसण्याची इथे संधी दिली, त्याबद्दल मी तुमचे आभार मानते सर्वांचे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.